श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. मी तो काल सापाच्या कोसेचा व्हिडिओ टाकला होता ना, इथे मोकळी जागा असल्यामुळे साप खूप असतात. आता तरी कमी झाले आहेत, पण पहिले खूप यायचे. त्याच्यासाठी आम्ही तो सोफा वगैरे ठेवला होता. त्या सोफ्यामध्ये बॉक्समध्ये कपडे वगैरे काही ठेवायचो घडी घालून, तर घडीच्या खाली खूप साप असायचे. नंतर तो सोफा मी काढून पेटवून टाकला. शेवटी शेतीची जमीन नसल्यामुळे त्यांचा वासच आहे इथे. तर आता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता सकाळचे पाच वाजले आहेत आणि मला काकांचा डब्बा करायचा आहे, कारण की ते लवकर जातात म्हणून पहिल्यांदा डब्बा करून घ्यावा लागतो. तर मी आज करणार आहे पिठलं बेसन, म्हणजे दह्याचं बेसन. ते डब्याला करणार आहे भात आणि पोळ्या. एवढा स्वयंपाक मी आज डब्यासाठी करणार आहे. तर त्याची रेसिपी बघा तुम्ही, मी कशा प्रकारे करते पिठलं बेसन. मी आज हिरव्या मिरच्याचं बेसन करणार आहे. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे पाच सहा, दोन कांदे घेतलेले आहेत आणि दोन चार लसूण लसणीच्या पाकळ्या सोलून वगैरे घेतल्या आहेत. त्या आता चिरून घेते मिरच्या, कांदे आणि लसूण, आणि मग त्याला फोडणी घालते. तुम्ही माझ्या व्हिडिओवर कंटिन्यू राहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या. मी कांदा मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूणही बारीक चिरून घेतलेला आहे आणि चार पाच मिरच्या तळून घेणार आहे मी, कारण हे बेसन थोडंसं कमी तिखट असतं. एका वाट्यामध्ये बेसन काढून घ्यायचं. आता आम्हाला दोन माणसापुरतं आणि डब्यापुरतं करायचं आहे म्हणून मी थोडं बेसन काढणार आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त काढायचं. मी काल दुपारी दही लावून ठेवलेलं होतं, ते दही झालेलं आहे माझं छान. आता बघा कसं छान झालेलं आहे. बेसनामध्ये आता दोन तीन चमचे दही घालून पाणी घालून ते मिक्स करून ठेवायचं चांगलं. हे दह्याचं बेसन करायसाठी आंबट दही लागतं. हे छान आंबट झालेलं आहे, खूप आंबटही नाही झालं, छान झालेलं आहे. दुधाचं दही लावले की त्या दह्यावर पूर्ण साईचं लोणी वर येऊन राहतं आणि खाली साधं दही राहतं. ते वरचं लोणी मी पहिले मी काढून घेते आणि नंतर दोन तीन चमचे दही या बेसनामध्ये टाकते आणि पाणी घालून हे छान मिक्स करून घेते. सुरुवातीला मिक्स करून घेतलं की नंतर मग गुठळ्या होत नाहीत त्याच्या बेसन करताना.
गॅसवर पातेले ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर चिमूटभर हिंग आणि बारीक चिरलेला लसूण आणि मला मिरच्या तळायच्या आहेत त्या दोन चार मिरच्या मी लसणाबरोबरच तळून घेते. लसूण आणि मिरची दोन्ही होतात तळून. लसूण चांगला लालसर झाला की त्यात चिरलेल्या मिरच्या टाकायच्या. नंतर कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. गुलाबीसर झालेला आहे कांदा. त्यामध्ये आता हळद टाकायची पाव चमचा. पाणी घालायचं. पाणी थोडं घालायचं. नंतर बेसनामध्ये आपल्याला पाणी किती टाकायचं आहे ते टाकायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. पाण्याला उकळी येत आहे. उकळी आलेली आहे चांगली पाण्याला. आता त्यामध्ये हे बेसन टाकून द्यायचं आणि हलवत राहायचं. हळूहळू हे बेसन घट्ट होतं. आता आपल्याला पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. बेसनाला चांगली उकळी येऊन शिजू द्यायचं त्याला. बेसन घट्ट होतं. नंतर बेसनाला चांगली उकळी फुटलेली आहे. अजून थोडंसं पाणी लागणार आहे. नंतर गार झाल्यावर हे भरपूर घट्ट येतं. आता गॅस बारीक करायचा. गॅस बेसनामध्ये पाणी एवढं पुरे झालं आहे मला. छान उकळी झाले आलेली आहे बेसनाला. आता हे झाकून ठेवायचं आणि पाच दहा मिनटं शिजू द्यायचं. बेसन झालेलं आहे तयार. आता मी डब्बा भरून घेते. काकांचा टिफिन तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आनंदी राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.